स्लॅबचा पोपडा कोसळून काही मुले जखमी, एका मुलाची प्रकृती गंभीर असल्याची माहिती. श्री MS Jain English school बंद करा, वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांची मागणी. जालना शहरात आज एक मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. या घटनेविषयी सविस्तर माहिती अशी की जालना शहरातील फुलंब्रीकर नाट्यगृह परिसरात असलेल्या जैन इंग्लिश स्कूलमध्ये आज दुपारी 12 वाजेच्या सुमारास नर्सरी विद्यार्थ्यांच्या वर्गामध्ये वरच्या तालावर स्लॅबचा पोपडा कोसळला आहे. हा पोपडा ज्यावेळी कोसळला त्यावेळी विद्यार्थी त्या ठिकाणी जेवण करत होते. यात काही विद्यार्थी गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून सदर घटनेची माहिती विद्यार्थ्यांच्या पालकांना होताच पालकांनी शाळा परिसरामध्ये गर्दी केली होती. तर घटनेची माहिती सदर बाजार पोलिसांना मिळताच सदर बाजार पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक साबळे यांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमी विद्यार्थ्यांची विचारपूस केली असता काही विद्यार्थी जखमी झाल्याची माहिती त्यांनी प्रसारमाध्यमांना दिली असून यात एका विद्यार्थ्यांची प्रकृती गंभीर आहे. त्यांच्यावर जालना शहरातील एका खासगी रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक साबळे यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. मात्र सदर घटनेविषयी जैन इंग्लिश स्कूल यांनी अधिकृत माहिती दिलेली नाही. त्यांनी प्रसारमाध्यमांना बोलणे टाळले असून सदर प्रकरणाचा तपास सध्या सुरू आहे. तर जैन इंग्लिश स्कूल प्रशासन मुलांच्या जीवाशी खेळत असून ही शाळा बंद करावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी केली आहे. दरम्यान शाळा कमिटीवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी पालकांनी केली आहे.
आम्हाला 11 वाजता माहीत पडलं की आम्हाला मॅडमचा फोन आला होता, आमच्या भावाचा मुलाचं मग जखमी झालं, त्याला मार लागलं. मॅडमनी काय फोनवर सांगितलं नाही आम्हाला. आता आम्ही नाही का चाललो दवाखान्याला बघायला की काय झालं आणि इथं शाळेमध्ये काही आम्हाला सांगायले नाही आणि जेवण करत होते मुलं आणि आम्हाला सांगायले नाही काही.
किती लोक गंभीर जखमी आहेत?
आम्हाला माहीत पडलं की 3 जण आहे जखमी, त्याच्यामध्ये आमच्या भावाचा मुलगा एक आहे.
काय नाव झालं तुमचं?
अश्विन गुप्ता.
काय सांगा, काय घटना घडली?
खूप मोठी घटना या ठिकाणावर घडलेली आहे जैन इंग्लिश शाळेमध्ये. या ठिकाणी 2 ते 3 विद्यार्थी हे खाली सलाब कोसळला आणि त्या ठिकाणावर जुनं बांधकाम असल्या कारणाने या ठिकाणावर लहान लहान लेकराच्या जीवाशी खेळण्याचं काम हे जैन इंग्लिश शाळा करत आहे. या शाळेमध्ये मोठ्या प्रमाणात वाद सुद्धा त्या शाळेचा मागील 2 वर्षापासून चालू आहे आणि त्या वादाच्या कारणाने त्याने दुरुस्ती टाकाटोका काहीतरी मारून दुरुस्ती केलेली आहे. तिकडे पण सुद्धा बघू शकता आपण की त्या ठिकाणावर बी सुद्धा सलाब कोसळायची गोष्टी एवढ्या मोठ्या मोठ्या ढेपडे त्या ठिकाणावर लेकराच्या डोक्यात कोसळलेले आहे. एका लेकराला आता माहिती घेतली आम्ही, ते गांधी हॉस्पिटलमध्ये आहे, तर त्या लेकराला 12 टाके त्या ठिकाणावर पडलेले आहे. म्हणजे 2 लेकराच्या डोक्यामध्ये 12-12 टाके त्या ठिकाणावर पडलेले आहे. त्याच्या आई वडिलांना आतापर्यंत माहिती मिळाली नाही आणि मित्रमंडळीकडून त्यांच्याकडून त्यांचे नंबर घेण्यात जाते. लेकराला मार आल्यानंतर त्याच्या आई वडिलांना तरी माहिती द्यायला पाहिजे. आम्ही पालक आहे, आम्ही जसं गेटवर आलो आणि आम्ही माहिती घेतो, आम्हाला गेटवर कोणती माहिती दिली गेली नाही, काहीच झालं नाही म्हणजे आमच्या शाळेमध्ये आज सांगत आहे. मग एखाद्या लेकराचा जीव गेल्यानंतर हे सांगताय का प्रशासक? या घटनेचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही निषेध करत आहे आणि ह्या शाळेवर आमचं ठामपणे भूमिका आहे आमची की या शाळेवर बॅन यायला पाहिजे, ही शाळा बंद व्हायला पाहिजे.